नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवी विषय गणित पाठ आठवा विभाज्य आणि विभाजक या पाठातील उदाहरणसंग्रह तेहतीस सोडवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. एक, दोनने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी पाच संख्या लिहा.
तर या ठिकाणी आपल्याला दोनने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी पाच संख्या लिहायच्या आहेत. तर तुम्हाला दोनची विभाज्यतेची कसोटी माहीतच आहे की एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ ह्या संख्या असतील तर अशा संख्यांना दोनने भाग जातो. तर या ठिकाणी आपल्याला तीन अंकी पाच संख्या लिहायच्या आहेत. तर प्रथम आपण एकक अंकी एकक स्थानी शून्य हा अंक घेतलेला आहे, त्यामुळे दोनने भाग जाणार आहे. त्यानंतर एकक स्थानी दोन हा अंक घेतलेला आहे. त्याचप्रमाणे एकक स्थानी आपण चार हा अंक घेतलेला आहे, सहा अंक घेतलेला आहे, त्याचप्रमाणे आठ हा अंक घेतलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की दोनची विभाज्यतेची कसोटी आपण वापरलेली आहे की ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ असे अंक असतात अशा संख्यांना दोनने भाग जातो. तर या ठिकाणी आपण तीन अंकी पाच संख्या लिहिलेल्या आहेत. तर उत्तर आहे दोनशे पन्नास, सहाशे बावन्न, चारशे चोपन्न, नऊशे सहा, आठशे आठ. तर दुसरा प्रश्न पहा, पाचने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी पाच संख्या लिहा. तर या ठिकाणी आपण पाचची विभाज्यतेची कसोटी वापरणार आहोत. तर पाचची विभाज्यतेची कसोटी अशी आहे की एकक स्थानी शून्य किंवा पाच हा अंक असेल तर अशा संख्यांना पाचने भाग जातो. तर या ठिकाणी आपण त्या संख्या लिहून घेऊया. सहा शून्य पाच, चार पाच शून्य, तीन शून्य पाच, सहा सात पाच, आठ नऊ शून्य. तर या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की पाचची विभाज्यतेची कसोटी अशी आहे की एकक स्थानी पाच किंवा शून्य असेल तर अशा सर्व संख्यांना पाचने भाग जातो. तर या ठिकाणी आपण तीन अंकी पाच संख्या लिहिलेल्या आहेत. तर उत्तर आहे सहाशे पाच, चारशे पन्नास, तीनशे पाच, सहाशे पंच्याहत्तर, आठशे नव्वद. तुम्ही इतरही संख्या लिहू शकता.
तर पुढील तिसरा प्रश्न पहा, दहाने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी पाच संख्या लिहा. तर या ठिकाणी आपण दहाची विभाज्यतेची कसोटी वापरणार आहोत. तर दहाची विभाज्यतेची कसोटी अशी आहे की ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असेल तर अशा संख्यांना दहाने भाग जातो. तर तुम्ही पाहू शकता आपण एकक स्थानी शून्य असणाऱ्या संख्या घेत आहोत. तुम्ही पाहू शकता की दहाची विभाज्यतेची कसोटी अशी आहे की ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असेल अशा सर्व संख्यांना दहाने भाग जातो. तर उत्तर आहे दोनशे, तीनशे, चारशे साठ, पाचशे नव्वद, एकशे दहा. आता पुढील प्रश्न पहा, दोन आणि तीन या दोन्ही संख्यांनी विभाज्य असणाऱ्या पाच संख्या लिहा. तर दोन आणि तीन या दोन्ही संख्यांनी विभाज्य असणाऱ्या संख्या म्हणजेच अशी संख्या की जिला दोनने पण भाग जातो व तीननेही भाग जातो. तर आपण सोप्या पद्धतीने सोडवणार आहोत. तर आपण काय करणार आहोत, तर तुमच्या माहितीसाठी आपण डायरेक्ट करू शकतो, पण आपण इथे पाढा लिहिणार आहोत दोनचा. या ठिकाणी दोनचा पाढा लिहिलेला आहे, त्याचप्रमाणे आपण इथे तीनचा पाढा लिहिणार आहोत. तसे डायरेक्ट करता येईल, पण तुमच्या माहितीसाठी आपण हा पाढा इथे लिहिलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी दोन आणि तीन या दोन्ही संख्यांनी विभाज्य असणाऱ्या पाच संख्या लिहायच्या आहेत. तर आपल्याला अशी संख्या शोधायची आहे या दोघांच्या पाढ्यांमध्ये की जी दोघांच्याही पाढ्यात आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता की इथे सहा आहे, त्यानंतर इथे बारा आहे, त्यानंतर पुढे पहा की अठरा आहे. तर एवढ्या सध्या पाढ्यामधील संख्या आहेत. तर आपण उत्तर लिहूया, खूप सोपं आहे बघा, तुमच्या लक्षात येईल लगेच. दोन आणि तीन या संख्यांनी विभाज्य असणाऱ्या संख्या बरोबर. आता पहा, दोन आणि तीन या संख्यांनी विभाज्य असणाऱ्या संख्या तर या ठिकाणी आपल्याला मिळालेल्या आहेत. सहा आहे, बारा आहे, अठरा आहे, सहा आहे, बारा आहे, अठरा आहे. तर आपल्याला पाच संख्या हव्या आहेत, पण तुमच्या लक्षात येईल की हा सहाचा पाढा तयार झालेला आहे. सहा, बारा, अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस. तर अशा प्रकारे दोन आणि तीन या दोन्ही संख्यांनी विभाज्य असणाऱ्या संख्या तुम्ही लिहू शकता, म्हणजे सहाच्या पाड्यातील संख्या तुम्ही लिहू शकता. तो उत्तर आहे सहा, बारा, अठरा, चोवीस, तीस. तुम्ही अजूनही पुढे लिहू शकता, आपण पाचच संख्या लिहायच्या आहेत, त्यामुळे आपण एवढ्या संख्या लिहिलेल्या आहेत. आता पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक तीन. तीन मीटर लांबीची एक रिबन आहे, तिचे असे तुकडे करता येतील का की प्रत्येक तुकडा पन्नास सेंटीमीटर लांबीचा असेल, आणि जर करता येत असतील तर त्याचे कारण लिहा. तर प्रथम आपण जी रिबनची लांबी आहे ती लिहून घेऊया. रिबनची जी लांबी आहे ती आहे तीन मीटर. तर तीन मीटर म्हटल्या मीटरचं रूपांतर आपल्याला सेंटीमीटरमध्ये करावं लागेल, कारण इथे जो प्रत्येक तुकडा आपल्याला जो करायचा आहे तो सेंटीमीटरमध्ये करायचा आहे. तर प्रथम आपल्याला या मीटरचं रूपांतर सेंटीमीटरमध्ये करावं लागेल. तर एक मीटर म्हणजेच शंभर सेंटीमीटर, तर तीन गुणिले शंभर सेंटीमीटर केले असता उत्तर येते तीनशे सेंटीमीटर. म्हणजेच जी रिबनची लांबी तीन मीटर आहे ती आपण तिचं रूपांतर सेंटीमीटरमध्ये केलेलं आहे तीनशे सेंटीमीटर. आता जी एका तुकड्याची जी लांबी आहे ती लिहूया. एका तुकड्याची लांबी बरोबर जी एका तुकड्याची जी लांबी आहे ती आहे पन्नास सेंटीमीटर. तर या ठिकाणी काय विचारलेलं आहे की तिचे असे तुकडे करता येतील का की प्रत्येक तुकडा पन्नास सेंटीमीटर लांबीचा असेल. तर या ठिकाणी जी आपल्याकडील जी एकूण रिबन आहे ती आहे तीनशे सेंटीमीटर व तिचा अस प्रत्येक तुकडा असा करता येईल का जो पन्नास सेंटीमीटर लांबीचा असेल, तर पन्नास सेंटीमीटरचा तुकडा करता येईल की नाही हे पाहण्यासाठी आपल्याला प्रथम या तीनशे सेंटीमीटरला पन्नासने भागावा लागेल. तर आपण या ठिकाणी बाजूला भागाकार करून पाहूया. तीनशे भागिले पन्नास, तर पन्नासच्या पाड्यात तीनशे येतात, पन्नास सक तीनशे. तुम्ही पन्नासचा पाडा तयार करू शकता किंवा अजून एक सोपी पद्धत आहे, हा शून्य कट केला, शेवटचा शून्य कट केला तर पाच सक तीस, म्हणजेच उत्तर आलेलं आहे सहा तुकडे होते आणि बाकी शून्य म्हणजेच भाग जातोय. म्हणजेच काय की तीनशे ही जी संख्या आहे, तीनशे ही संख्या पन्नासने विभाज्य आहे. विभाज्य आहे म्हणजेच तीनशे या तीनशेला पन्नासने भाग जातो, म्हणजे तीनशे ही संख्या पन्नासने विभाज्य आहे. त्यामुळे रिबनचे पन्नास सेंटीमीटर लांबीचे तुकडे करता येतील. पहा, या ठिकाणी त्यांनी कारण विचारलं, तर कारण पण आपण लिहिलेलं आहे. कारण काय आहे की पन्नास सेंटीमीटरचे तुकडे करता येतील का, तर तीनशे ही संख्या पन्नासने विभाज्य आहे. ते आता आपण पाहिलेलं आहे की तीनशेला पन्नासने भाग गेलेला आहे, म्हणजेच तीनशे ही संख्या पन्नासने विभाज्य आहे. आता आपण पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चार. प्रश्न क्रमांक चार पाहूया. प्रश्न क्रमांक चार, तीन मीटर लांबीची एक रिबन आहे. रिबनचे चाळीस सेंटीमीटर लांबीचे आठ तुकडे हवे आहेत, तर त्यासाठी किती लांबीची रिबन कमी पडेल? तर आपण दिलेली माहिती प्रथम लिहून घेऊया की जी रिबनची लांबी आहे, रिबनची लांबी बरोबर तीन मीटर आहे व जे आपल्याला तुकडे करायचे आहेत ते सेंटीमीटरमध्ये करायचे आहेत, म्हणजे इथे आपल्याला मीटरचं रूपांतर सेंटीमीटरमध्ये करावं लागेल. तर एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर, तर तीन गुणिले शंभर सेंटीमीटर बरोबर तीनशे सेंटीमीटर. एक तीन मीटर म्हणजेच तीनशे सेंटीमीटर आपल्याकडे एक रिबन आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एका तुकड्याची लांबी, रिबनच्या एका तुकड्याची लांबी बरोबर चाळीस सेंटीमीटर आहे. रिबनच्या एका तुकड्याची लांबी चाळीस सेंटीमीटर आहे, तर असे तुकडे आहेत आठ, तर इथे आपण आठ तुकड्यांची एकूण लांबी काढणार आहोत. तर आठ तुकड्यांची एकूण लांबी बरोबर, तर तुमच्या लक्षात येईल की जर एका तुकड्याची लांबी जर चाळीस सेंटीमीटर आहे तर एकावरून आठ तुकड्यांची लांबी काढायची आहे. तर एका गोष्टीवरून अनेक गोष्टींची जेव्हा एका वस्तूवरून जेव्हा अनेक वस्तूंची किंमत काढायची असते तेव्हा आपण गुणाकाराची क्रिया करतो. तर एका तुकड्याच्या लांबीवरून आपण आठ तुकड्यांची लांबी काढणार आहोत. तर या ठिकाणी आपण गुणाकाराची क्रिया करणार आहोत. तर एका तुकड्याची लांबी जर चाळीस सेंटीमीटर आहे तर आठ तुकड्यांची लांबी बरोबर चाळीस गुणिले आठ, तर चाळीस गुणिले आठ केले असता उत्तर येते तीनशे वीस सेंटीमीटर. तर प्रश्नात काय विचारले पहा की त्यासाठी किती लांबीची रिबन कमी पडेल.
तर आता आपल्याला कमी पडत असलेल्या रिबनची लांबी काढायची आहे. तर त्यासाठी आपल्याला तीनशे वीस वजा तीनशे करावे लागतील. तर तीनशे वीस वजा तीनशे वजाबाकी केले असता उत्तर येते वीस सेंटीमीटर, म्हणजेच आपल्याला वीस सेंटीमीटर रिबन कमी पडेल.
प्रश्न पाचवा, खालील सारणीत दिलेल्या संख्येला दिलेल्या भाजकाने निशेष भाग जात असल्यास बरोबर अशी खूण करा व भाग जात नसल्यास चूक अशी खूण करा. तर या ठिकाणी खाली तक्ता दिलेला आहे, हे भाजक आहेत व खाली संख्या आहेत. तर या ठिकाणी या भाजकाने या दिलेल्या संख्येला भाग जात आहे की नाही ते आपल्याला ठरवायचं आहे. तर या ठिकाणी आपण विभाज्यतेच्या कसोट्यांचा वापर करणार आहोत. तर या ठिकाणी एकक स्थानचा अंक पहा, पंधरा ही संख्या आहे. एकक स्थानचा अंक पहा पाच, पाच असेल तर तुम्हाला माहीत आहे की दोनने भाग जात नाही, तसेच दहाने सुद्धा भाग जात नाही. तर पाच असल्यामुळं पाचने भाग जाणार आहे. दुसरी संख्या पहा तीस, एकक स्थानी शून्य आहे म्हटल्यावर दोनने पण भाग जातो, पाचने पण भाग जातो आणि दहानेही भाग जातो. तिसरी संख्या आहे चौतीस, चौतीस मधला जो एकक स्थानचा अंक आहे चार, तर चार असल्यामुळे दोनने भाग जाईल, पाचने भाग जाणार नाही, कारण पाचने भाग जाण्यासाठी शून्य किंवा पाच लागतो आणि दहाने भाग जाण्यासाठी फक्त शून्य लागतो, तर ते अंक नाहीत, त्यामुळे फक्त दोनने भाग जाईल. पुढील संख्या आहे शेहेचाळीस, तर एकक स्थानचा अंक पहा सहा आहे, तर इथे फक्त दोनने भाग जाईल, पाचने भाग जाणार नाही व दहाने सुद्धा भाग जाणार नाही, कारण त्यांचे एकक स्थानी शून्य अथवा पाच हे अंक नाहीत. त्यानंतर शेजारील तक्ता पहा, पंचावन्न या संख्येमध्ये जो एकक स्थानचा अंक आहे तो आहे पाच, तर या पंचावन्नला दोनने भाग जाणार नाही, तसेच पाचने भाग जाईल, पाच असल्यामुळं दहाने भाग जाणार नाही. आता तीन आहेत एकक स्थानी, त्रेसष्ट या संख्येत तीन हा एकक स्थानचा अंक आहे, तर दोननेही भाग जाणार नाही, पाचनेही भाग जाणार नाही व दहानेही भाग जाणार नाही. पुढील संख्या आहे सत्तर, एकक स्थानी शून्य आहे म्हणजे दोननेही भाग जाईल, पाचनेही भाग जाईल व दहाने सुद्धा भाग जाईल. पुढील संख्या आहे चौऱ्याऐंशी, एकक स्थानचा जो अंक आहे तो आहे चार, तर त्यामुळे फक्त दोनने भाग जाईल, पाचने व दहाने भाग जाणार नाही. तर अशा रीतीने तुमच्या लक्षात आलं असेल की विभाज्यतेचा कसोटीचा वापर करून या ठिकाणी आपण या तक्त्यांमध्ये बरोबर व चूक अशी खूण केलेली आहे. म्हणजे ज्या ठिकाणी भाजकाने ज्या संख्येनं भाग जाते तिथे बरोबरची खूण केलेली आहे व जिथे भाग जात नाही तिथे चूक अशी खूण केलेली आहे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळतील. Thank you.